यानंतर शिरूर लोकसभा मतदारसंघाचे प्रथम लोकप्रिय कार्यसम्राट माजी खासदार तथा अध्यक्ष गृहनिर्माण क्षेत्र म्हाडा पुणे, जोरदार टाळीने स्वागत करूया. माननीय श्री शिवाजी दादा आढळराव पाटील साहेब आपल्या सगळ्यांना संबोधित करतायत. आदरणीय दादा.
कार्यक्रमाचे महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या 66व्या वाढदिवसाच्या निमित्तानं संपूर्ण महाराष्ट्रभर जनविश्वास सप्ताह साजरा होत असताना आपल्या विधानसभा मतदारसंघामध्ये अनेक कार्यक्रम गेल्या आठवड्याभरात संपन्न झाले. त्यामध्ये झाड लागवड असेल, आरोग्य शिबिर असेल किंवा इतर काही कार्यक्रम असतील, रक्तदान शिबिर. त्याचप्रमाणे आज आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये ह्याच कार्यक्रमाचा एक भाग म्हणून महिला सक्षमीकरण मेळावा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. आणि ह्या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित असलेल्या महाराष्ट्र राज्याच्या महिला व बालकल्याण मंत्री सन्माननीय आदितीताई तटकरे, आपल्या विभागाचे ज्यांनी गेले 36 वर्ष अविरतपणे ह्या मतदारसंघाची, तालुक्याची अखंड सेवा केली, ते सन्माननीय दिलीपरावजी वळसे पाटील, त्यांच्या सुविद्य पत्नी ज्यांनी गेल्या अनेक वर्षापासून महिलांच्या कार्यक्षेत्रामध्ये महिलांना एकत्रित आणून अनुसया संस्थेच्या माध्यमातून गावोगावी महिलांची एकजूट निर्माण केली, त्या आमच्या वहिनी किरण वहिनी वळसे पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष सन्माननीय विष्णुकाका इंगे, महिला राष्ट्रवादी काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षा मोनिकाताई हरगुडे, भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन बाळासाहेब बेंडे, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष विवेक वळसे पाटील, अरुणराव गिरे, मार्केट कमिटीचे माजी सभापती प्रकाशराव घोलप, राष्ट्रवादी काँग्रेसच्या युवती कार्याध्यक्ष सरपंच निर्मलाताई नवले, तृप्तीताई सरोदे, अरुणाताई थोरात, सविताताई बगाटे, तुलसीताई भोर, उषाताई कानडे, रुपालीताई भोजने, जनाबाई उगले, इंदुबाई लोहकरे, आंबेगाव तालुका महिला अध्यक्षा सुषमाताई शिंदे, सरपंच शुभागीनताई पडवळ, माणिकताई गावडे, क्रांतीताई गाढवे, तालुक्याच्या प्रभारी BDO Shrimati अर्चनाताई कोल्हे, त्याचप्रमाणे सचिन पानसरे, युवक अध्यक्ष वैभव उंडे, निलेश स्वामी थोरात, रवींद्र करंजखिले, सागर काजळे, शिवाजीराव राजगुरू, समोर बसलेल्या माझ्या सर्व महिला भगिनी, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, आता सगळ्यांनी सांगितल्याप्रमाणे आज आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी महिलांच्यासाठी ज्या राज्य सरकारनं काय काय धोरणं आहेत, कुठल्या योजना आहेत, ही माहिती देण्यासाठी खास करून आदिताईंनी आपल्याला वेळ दिला आणि लांबून त्या आलेल्या आहेत. कार्यक्रम अजून बरेचसे आहेत. ह्यानंतर त्यांना भीमाशंकरला जायचं आहे. भीमाशंकरवरून पुन्हा एकदा त्यांच्या मतदारसंघामध्ये कार्यक्रम आहेत, म्हणून मी जास्त काही बोलणार नाही. मी एवढं सांगू इच्छितो, महाराष्ट्रामध्ये जे काही तरुण मंत्री ज्यांनी स्वतंत्रपणे राज्याचा मंत्रिपदाचा कारभार बघितला, त्यामध्ये प्रामुख्यानं आदितीताईचं नाव घेतलं पाहिजे. अगदी कमी वयामध्ये घरातून राजकारणाचं शिक्षण जरी मिळालं असलं तरी स्वतःच्या पायावर आपली स्वतःची ताकद निर्माण करून रायगडच्या जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलं आणि ते करत असताना जिल्ह्याच्या प्रशासनावर एक वेगळी छाप त्यांनी पाडली. त्या त्यांच्या मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून आलेल्या आहेत आणि दुसऱ्यांदा निवडून येऊनसुद्धा मंत्रिपदाचा कारभार पाहत असतानासुद्धा एक गोष्ट आवर्जून मला सांगावीशी वाटते की अजूनही त्या जनतेशी निगडीत आहेत. तळागाळातल्या लोकांचे प्रश्न, तळागाळातल्या महिला असतील, बांधव असतील, गावोगावी जाऊन मतदारसंघाची त्यांनी बांधणी केलेली आहे. साहजिकच आपले प्रदेशाध्यक्ष आमचे सन्माननीय सहकारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय सुनीलजी तटकरे यांच्यापासूनच त्या मतदारसंघाची आणि जिल्ह्यामध्ये बांधणी करण्याची सुरुवात झाली. मला आठवतं आहे, तटकरे साहेबांच्या अगोदर राष्ट्रवादी काँग्रेस किंवा त्या पक्षाचं म्हणावं असं तिथं प्राबल्य नव्हतं. शेकाप असतील किंवा बाकी पक्षाचं शिवसेना असेल, तिथं असताना आदितीताई असतील किंवा सुनीलजी तटकरे असतील, यांनी विकासाच्या माध्यमातून, लोकांची जनसंग्रहाच्या माध्यमातून एक आगळं वेगळं भक्कम पाया त्या ठिकाणी उभा केलेला आहे. आणि म्हणून मला त्याचं मनापासून कौतुक वाटतं की एक चांगल्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री म्हणून काम करत असताना आज आपण इथं आलात, म्हणून आपलं आमच्या आंबेगाव तालुका शिरूर, आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघ आणि शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या वतीनं आपलं मनपूर्वक स्वागत करतो. आजचा विषय आहे बेसिकली महिला सक्षमीकरण मेळावा. मी अनेक महिलांचे कार्यक्रम पूर्वीसुद्धा आयोजित केले. महिला सक्षमीकरण, महिलांना ताकद दिली पाहिजे, महिलांना स्वतःच्या पायावर उभं केलं पाहिजे, अशा प्रकारच्या विषयाची नुसती चर्चा होत असते. मी अनेक प्रदर्शनं पाहिली, मग भीमथडी जत्रा असेल, काल परवा घेतलेलं घोडेगावमध्ये आदिवासी प्रकल्प कार्यालयानं घेतलेला कार्यक्रम असेल, महिलांमध्ये आपल्या ग्रामीण भागातल्या महिलांकडं, विशेष करून पुणे जिल्ह्यातल्या महिलांमध्ये एक ताकद आहे की काहीतरी नवीन करून दाखवायची जिज्ञासा आहे, नवीन उत्पादन करण्याची जिज्ञासा आहे, तेवढं नॉलेज आहे आणि मेहनत करण्याची क्षमता आहे. परंतु दुर्दैवानं काय होतं आहे, कालच मी सांगतो, घोडेगावच्या प्रकल्प कार्यालयामधून त्यांनी अनेक वस्तू त्या ठिकाणी तिथं प्रदर्शनामध्ये मांडल्या होत्या. वळसे पाटील यायच्या अगोदर मी बराच वेळ 2 तास त्या कार्यक्रमाला त्या ठिकाणी उपस्थित होतो, प्रत्येक स्टॉलवर जाऊन आलो. मी बघितलं, आज आपल्याला जे गरज आहे ग्रामीण भागातला जे प्रॉडक्ट आहे, शहरामध्ये हे प्रॉडक्ट जर व्यवस्थित पॅकिंग केली, पॅकेजिंग चांगलं केलं आणि मार्केटिंग चांगलं केलं तर मोठ्या प्रमाणामध्ये उत्पादन कमी पडेल, परंतु ग्राहकांची कमी नसणार आहे, अशा प्रकारची आज परिस्थिती आहे. आज शहरातले लोक ग्रामीण भागाकडे पाहतात. आज आपण पाहतो रस्त्यानं, हायवेनं वगैरे इकडं तिकडं जाताना शेतकरी बांधव किंवा भगिनी तिथं रस्त्यावर पाटी लावून किंवा तिथं भाजी विकतात, लोक थांबतात, भाज्या विकत घेतात. पण मी एक म्हणतो की ग्रामीण भागातल्या महिलांना असा उद्योग जर आपण उभा केला की एक 25-50 महिलांचं जाळं निर्माण करून किंवा चांगल्या भाज्या चांगल्या पॅकिंगमध्ये करून मोठ्या डिपार्टमेंटल स्टोअरला जर दिल्या तर त्याचा सपोर्ट सरकारनं द्यायला पाहिजे. मी आदितीताईला आवर्जून सांगेल की सूचना देऊ इच्छितो की अशा प्रकारे जर सरकार पुढं आलं की प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक मतदारसंघामध्ये किंवा प्रत्येक भागामध्ये काय प्रॉडक्ट आहे की ज्या माझ्या महिला भगिनी चांगल्या पद्धतीनं त्याचं उत्पादन करून त्याचं पॅकिंग करून बाहेर देऊ शकतात. शेतीमालाच्या विषयी अनेक संधी उपलब्ध आहेत. त्याच्याशिवाय आज आपल्याकडं मोठ्या प्रमाणात औद्योगिकरण आहे. चाकण असेल, शिरूर तालुक्यामध्ये रांजणगाव असेल, या सगळ्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात इंडस्ट्री आहे. मी तर म्हणे महाराष्ट्रातच नव्हे तर भारतामध्ये चाकण आणि आपला हा परिसर सर्वाधिक जास्त इंडस्ट्री असलेला हा परिसर आहे. आणि ह्या परिसरामध्ये आमच्या महिला भगिनी कुठेतरी 10,000 रुपये 12,000 रुपये कामाला जातात, महिनेभर काम करतात. हे करून चालणार नाही. मग कुठेतरी कोणीतरी अभ्यास केला पाहिजे, एखाद्या NGOला पण हायर केलं पाहिजे. आमच्यासारख्यांना किंवा दिलीपरावांना सांगितलं, आम्ही असलो तर एखाद्या कंपन्यांची सगळ्यांची बैठक घेऊ की बाबा हे सगळ्या MIDCमध्ये काम करणाऱ्या कंपन्यांना आपण जागा देतो, सगळं काय टॅक्स बेनिफिट देतो. तर हे करण्याच्या बरोबरीनंच माझ्या ह्या सगळ्या भगिनींना त्यांच्या हाताला काम द्या. हाताला काम द्या म्हणजे 10-12 हजार रुपयाची नोकरी नव्हे, तर एखादं प्रॉडक्ट जर तुमचं जर तयार करायची क्षमता आमच्या महिलांमध्ये असेल, मग कुठेतरी आपल्या ग्रामीण भागामध्ये छोटासा उद्योग टाकून असे बरेचसे प्रॉडक्ट आहेत की जे महिला तयार करू शकतात, निर्माण करू शकतात आणि ते कंपन्यांना पुरू शकतात. बऱ्याचशा इंडस्ट्री मी पाहिल्या, ते का नाही करू शकत? साधी गोष्ट आहे. आज आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात शाळा आहे, महिलांचं प्रशिक्षण होत आहे. पत्रकार दिलीपराव वळसे पाटील आहेत, आपल्याला सांगायचं, महिलांचं प्रशिक्षण होत असताना टेलरिंगचा विषय आहे. चांगल्या प्रकारे जर टेलरिंग केलं तर महिलांच्या क्षमता आहे की मोठ्या प्रमाणात शाळांमध्ये जाऊन युनिफॉर्म दिलं. ही किती मोठी इंडस्ट्री आहे, विचार करा. आपल्या चाकण MIDCमध्ये, फक्त चाकण MIDCमध्ये 2 ते 2.5 लाख कामगार काम करतात. त्यातल्या 1 लाख तरी कामगारांचे युनिफॉर्मची ऑर्डर आपल्याला मिळू शकते. कोणाला 10,000, कोणाला 5,000, कोणाला 20,000. सणसवाडीला आहे. अशा ठिकाणी सुद्धा जर त्याला प्लॅन केलं पाहिजे, त्याला कुठेतरी मेहनत केली पाहिजे, महिलांनी पुढं आलं पाहिजे आणि सांगितलं पाहिजे, आम्ही प्रयत्न केला पाहिजे की आम्ही कंपनीत गेलो, कंपनीला हे प्रॉडक्ट पाहिजे, कंपनीला युनिफॉर्म पाहिजेत, वर्करचे युनिफॉर्म पाहिजेत किंवा एखादा छोटा पार्ट पाहिजे. ही सुरुवातीची मेहनत कोणीतरी करून मग जर अडचण आली तर मामाला सांगायला पाहिजे. मला आठवते 2010-11च्या दरम्यान माझ्याकडं भोसरी विधानसभा मतदारसंघ पहिल्यांदा आला. त्यावेळेला शिवसेनेच्या महिला ज्या होत्या आमच्या त्या सुलभाताई उबाळे होत्या, त्यांना बरोबर घेऊन तिथं खूप मोठी फॅक्टरी टाकली. आज जवळजवळ त्या ठिकाणी 25-30 महिला तिथं काम करतात आणि चांगल्या पद्धतीचा टर्नओव्हर होतोय. हे सगळं त्यांना बेनिफिट आहे. तर असं करण्यासाठी महिला जर पुढं आल्यात, नाहीतर नुसतं काहीतरी आपण महिला सक्षमीकरण महिला सक्षमीकरण म्हणून चालणार नाही, भाषणं करून चालणार नाही. आपण सगळ्यांनी पुढं आलं पाहिजे. ज्या ज्या महिला आहेत आमच्या बऱ्याचशा चांगल्या समाजकारणामध्ये राजकारणामध्ये काम केलेल्या महिलांना मला नम्रपणे आवाहन करायचं आहे की तुम्ही पुढे या.
तुम्ही अगोदर काहीतरी ग्राउंड बघा की वस्तुस्थिती जमिनीवर काय चालू आहे, कंपन्या कुठलं प्रॉडक्ट बनवतात, त्यांना काय आपल्याला करता येईल आणि मग आम्हाला सांगा. मग आमदार साहेब असेल, मी असेल किंवा बाकी सरकारी अधिकाऱ्यांना, MIDCच्या प्रमुखांना बोलून आपण त्या ठिकाणी असं काम करू शकतो. मला ह्यापेक्षा मी जास्त काय बोलणार नाही, कारण माझा विषय जो आहे उद्योगाचा त्याबद्दल मी सांगितलं. जी काय मदत लागेल, भांडवल लागेल ते आम्ही ह्या ठिकाणी पुरवायला कुठे कमी पडणार नाही. फक्त शासनाच्या माध्यमातून मार्केटिंग आणि पॅकेजिंग ह्या जर गोष्टीचा गांभीर्यानं विचार केला तर खऱ्या अर्थानं महिलांना न्याय दिल्यासारखं होईल. एवढंच या ठिकाणी मी बोलतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.